इलांटी चुकली तर इतिहासही बदलते काय?
रायगडावर मशीद, 35% मुस्लिम सैन्य आणि छत्रपतींचे 11 मुस्लिम अंगरक्षक. राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक राज मोरे यांच्या khalid ka shivaji या चित्रपटाचा सध्या वाद सुरू आहे. या सिनेमाचे शीर्षक, सिनेमातले संवाद आणि चुकीच्या ऐतिहासिक संदर्भामुळे हा वाद सुरू आहे. अनेक संघटनांनी या सिनेमाच्या प्रदर्शनावर बंदी घालण्याची मागणी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून हा वाद चिघळताना दिसतोय. यावर आता निर्मात्यांनी सावध भूमिका घेतल्याचं समजतंय. पण हा वाद नेमका कशासाठी? एका हिंदू संघटनेनं या चित्रपटावर आक्षेप घेतला असून सिनेमावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी या संघटनेनं सेन्सॉर बोर्डाकडे केली आहे. सिनेमात छत्रपती शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास दाखवण्यात आल्याचं या संघटनेचं म्हणणं आहे. सिनेमात नेमकं काय दाखवलंय? तर khalid ka shivaji या सिनेमात एका मुस्लिम मुलाची कथा दाखवण्यात आली आहे. मुस्लिम असल्यानं शाळेत त्याला इतर मुलांकडून अफजल खान असं चिडवलं जातं. यानंतर सगळेच मुस्लिम अफजल खान असतात का, हा प्रश्न त्याला सतावतो. आपण खरंच महाराजांचे शत्रू होतो का, असाही प्रश्न त्याच्या मनात येतो. तो आपल्या मनातल्या छत्रपती शिवाजी महाराजांना शोधण्यासाठी निघतो. असं काहीसं सिनेमाचं कथानक आहे. पण यातले संवाद आणि ऐतिहासिक संदर्भ हे चुकीचं असल्याचा आरोप केला जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे 35% सैन्य मुस्लिम होते असा दावा करणारा एक संवाद सिनेमात आहे. महाराजांनी मुस्लिम मावळ्यांसाठी रायगडावर मशीद बांधली होती असाही दावा या चित्रपटात पुराव्याशिवाय केल्याचा दावा हिंदू संघटनांनी केला आहे. त्यामुळेच हा सिनेमा वादात सापडलाय.
या सिनेमामध्ये R&D करणारा अतिहुशार माणूस कोण होता किंवा कुठल्या पद्धतीची सेटिंग करून अशा पद्धतीची वक्तव्य पुढे करण्यात आली यावर खूप मोठ्या शंका उपस्थित होतात.
पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं आता?
आम्ही याला विरोध करणार, वेळ प्रसंगी आम्ही कोर्टात चाललेले आहोत.
चित्रपटांचा विकृतीकरणाचा इतिहास आणि त्याचा जर फेक नेरेटिव्ह पाहायचं आपण ठरवलं तर मोगले आझम चित्रपटामध्ये जोधाबाईचं कॅरेक्टरच इतिहासामध्ये नाही, परंतु ते की इतकं हुबेहूब मांडलं गेलं की त्याला इतिहासातलं सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून मदारी मेहतर नावाचं पात्रच नाही आहे, परंतु मदारी त्या मेहतरचं इतकं उदात्तीकरण झालं की आता सगळ्यांना वाटत राहतं की अगदी शेवटपर्यंत तो आग्र्याच्या कैदेत महाराज असताना महाराजांचे पाय चेपत बसलेला होता. हा फेक नेरेटिव्हचा परिणाम आहे आणि काही संघटना, काही पदाधिकारी, काही राजकीय नेते देखील या फेक नेरेटिव्हजमध्ये सामील आहेत.
पण नागरिकांना काय आव्हान करताल आणि राज्य सरकारकडनं काय अपेक्षा ठेवतात?
नागरिकांनी हा चित्रपट पाहूच नये. पहिली तर आम्ही त्याला प्रकाशनच होऊ देणार नाही आणि सर्व हिंदुत्ववादी मंडळींनी याकरता पुढे यावं आणि सरकारवरती हा चित्रपट बंदी आणण्याकरता दबाव आणण्यात यावा असं आम्ही या निमित्ताने म्हणत आहोत. धन्यवाद.
हे सरकार हिंदुत्ववादी सरकार आहे असं म्हटलं जातं, केंद्रातलं असेल किंवा राज्यातलं असेल, हे सरकारकडनं काय अपेक्षा ठेवताय तुम्ही?
आम्ही सरकारला निवेदन दिले, संबंधित मंत्रालयाशी देखील आम्ही संपर्क साधून आहोत. या संदर्भाची सर्व कारवाई सुरू झाली आहे.
या संपूर्ण वादानंतर चित्रपटाच्या टीमकडून एक निवेदन जाहीर करण्यात आलं असून या निवेदनात चित्रपटावर करण्यात आलेल्या टीकांवर सविस्तर स्पष्टीकरण देण्यात आलंय. मायबाप प्रेक्षकांच्या भावनांचा विचार करता चित्रपटामुळं केवळ मनोरंजन व्हावं, कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये या उद्देशानं आम्ही या चित्रपटात वादात आलेले संवाद त्वरित काढून टाकण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. वंदे मातरम, जय शिवराय असं या जाहीर पत्रात म्हटलं गेलं आहे. सोशल मीडियावर हे पत्रक सध्या व्हायरल होत आहे.